अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू या संदेशापर्यंत आला आहेस कारण गुरुवार संपण्या अगोदर तुझ्या जीवनात खूप काही महत्त्वाचे निर्णय तुला आता घ्यावे लागणार आहेत. बाळा, इतक्या दिवसापासून तू आमची सेवा करतो आहेस, त्याचे तुला फळ मिळणार आहे. आता तुझा विजय निश्चित होईल. खूप दिवसाची आतुरतेने ज्या गोष्टीसाठी तू वाट बघतो आहेस त्या गोष्टी आता पूर्ण होताना तुला दिसतील. त्यामुळे बाळा, या संदेशाला नाकारू नकोस आणि शेवटपर्यंत ऐक, म्हणजेच तुला यातून योग्य त्या दिशा आणि योग्य ते मार्ग सापडतील आणि तुझे जीवन सुखी, संपन्न आणि भरभराटीचे होईल. तू केलेल्या सेवेचे फळ आणखी जास्त स्वरूपाचे मिळणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आता ती योग्य वेळ आली आहे. तुला आता तुझे सर्व अधिकार, संपत्ती, यश, ऐश्वर सर्व काही परत मिळेल. जे गेले होते आता ते तुला सर्व काही परत मिळेल. ज्याची तू आशा सोडली होती ते सुद्धा तुला नक्कीच मिळेल, कारण तू आमच्या भक्तीत रमून गेला होता आणि आम्ही आमच्या भक्ताला कधीही नाराज करत नाही. त्याला केव्हाही दुःखाच्या डोंगरातून बाजूला करतो आणि योग्य त्या दिशेवर पोहोचवण्याचा प्रयत्न देखील करतो. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही या संदेशातून साक्षात तुला आशीर्वाद द्यायला आलो आहे. म्हणून बाळा, या संदेशाला अजिबात दुर्लक्ष करू नकोस, कारण विजय निश्चितच तुझाच होणार आहे. आम्हाला आमच्या भक्तावर पूर्ण विश्वास आहे. ज्याप्रमाणे आमचा भक्त आमच्यावर विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, त्याचप्रमाणे बाळा, आम्ही आमच्या भक्तावर देखील खूप प्रेम करतो, प्रेमाचा वर्षाव देखील करतो. बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत, सदैव पाठीशी उभे आहोत. तुला कुठेतरी केव्हातरी आमचा साक्षात्कार, आमचा चमत्कार होत राहील आणि आमच्यावरची भक्ती कधीही कमी करू नकोस. आमचे नामस्मरण जर तू करत राहिलास तर बाळा, आम्ही सदैव तुझ्या सोबत असतोच याचा तुला सतत भास होत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये जे गेले त्याचा कधीही पश्चाताप करायचा नसते, कारण बाळा, जी वेळ आहे ती निघून जाते आणि पुढे चांगली वेळ येते. आता तुझ्या जीवनातसुद्धा त्याचप्रमाणे सर्व काही घडणार आहे आणि तुला सर्व काही चांगलं होताना दिसणार आहे. त्यामुळे काळजी करू नकोस. आमचा सदैव तुला पाठिंबा राहील. बाळा, जीवनामध्ये चढ उतार हे येतच असतात, त्यामुळे कधीही काळजी न करता आपण आपले कर्म करत राहायचे, आपण आपले कार्य करत राहायचे, जेणेकरून प्रत्येक गोष्टीला न्याय पण मिळेल आणि प्रत्येक गोष्टीला मार्गसुद्धा मिळेल. जोपर्यंत तू कार्य करशीलच नाही तर तुला त्यातून मार्ग देखील सापडतील नाही आणि तू फक्त विचार करशील की माझ्या जीवनात अशा अडचणी, अशा समस्या का येतात. त्यामुळे जोपर्यंत तू त्या गोष्टीपर्यंत पोचत नाही तोपर्यंत तुला त्यातून मार्गसुद्धा सापडणार नाही. म्हणून बाळा, नेहमी जे गेलं त्याकडे लक्ष न देता आपण यानंतर काय कमवणार आहो याकडे तू लक्ष दे आणि निश्चितच तुला योग्य ती फलप्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, मनुष्याच्या मुखात गोडवा असेल, मनात प्रेम असेल आणि त्याच्या वागण्यात सभ्यता आणि हृदयात माणुसकीची जाण असेल तर बाकी गोष्टीसुद्धा त्याला चांगल्या होताना दिसतात आणि त्या आपोआप घडत जातात. स्वामी म्हणतात, बाळा, भक्ती अशी असावी ज्याच्यावर तुला तुझ्या स्वामींवर अभिमान असेल. काल जेवढा विश्वास होता त्यापेक्षा आज जास्त असेल. बाळा, भक्तीचं नातं फक्त ते नाही जे नुसतं भक्ती करायला लावतं, तर ते आहे जे दुःखात सुखात सोबत असतं आणि बाळा तुला आपलेपणाची जाणीव देखील करून देतं. आमच्याजवळ आल्यावर तुला आपलेपणा वाटतो, तुला आम्ही तुमचे आई वडील वाटतो. तीच बाळा खरी भक्ती आहे. तोच आमच्यावर ठेवलेला तुझा विश्वास आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जो विचार करतो त्याप्रमाणे तू घडत जातो. तू जर स्वतःला दुर्बळ समजशील तर तू दुर्बळ बनशील आणि जर तू स्वतःला सामर्थ्यशाली समजशील तर सामर्थ्यशाली बनशील. बाळा, आपण ज्याप्रमाणे विचार करू त्याप्रमाणे आपण घडत जातो. त्यामुळे चांगले विचार ठेव तर तुझ्या जीवनातसुद्धा चांगलेच घडेल. नेहमी सकारात्मक विचार केल्याने जीवन सकारात्मक होते. स्वामी म्हणतात, बाळा, वेळ सोडून आपलं असं या जगामध्ये कोणीच नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण दूर होतात, परके होतात. कारण बाळा, वेळच मनुष्याला आपल्या व परक्याची ओळख करून देते. कारण वेळ सर्व काही चांगल्या गोष्टी घडून आणते आणि वाईट गोष्टीसुद्धा घडून आणते. परंतु या वाईट आणि चांगल्या गोष्टीत जो धीर धरेल त्याला नक्कीच यश प्राप्त होते. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये तुला असं वाटत असेल की आपल्यासाठी कुणीही नसले तरी आपण सर्वांसाठी आहोत, तर बाळा, ही गोष्ट जर तू मनात धरून जीवन जगत राहिलास तर एक दिवस नक्की तुला तुझे ध्येय प्राप्त होईल. कारण बाळा, अशीच एक गोष्ट सुंदर फुलांकडून आपण शिकावी. कारण फुलासाठी कुणीही नसतं, पण फुलेही सर्वांसाठी असतात आणि सर्वांना सारखाच सुगंध देतात, अगदी आनंदसुद्धा देतात. त्याचप्रमाणे मनुष्याने सुद्धा सर्वांसाठी आपण आहोत असा विचार करून जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर सर्व काही आनंदी आनंद घडत राहील आणि फुलाप्रमाणे सुगंध देखील आपल्या जीवनामध्ये येत राहील. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला आनंदी आयुष्य जगायचे असेल तर नकारात्मक माणसांवर किंवा नकारात्मक गोष्टीवर लक्ष केंद्रित न करता तुझं लक्ष तुझ्या ध्येयावर केंद्रित कर. तुला नक्कीच त्यातून आनंद मिळेल आणि यशसुद्धा मिळेल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मनुष्याच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख हे त्याची वाणी, त्याचे विचार आणि त्यांनी केलेल्या कर्मानेच होते. बाळा, कोणी तुला वाईट म्हटले तर फारसे मनावर घेऊ नकोस, कारण या जगामध्ये असा कोणीच नाही ज्याला सगळे चांगले म्हणतील. स्वामी म्हणतात, माझा भक्त जर तुला ओळखायचा असेल तर बाळा, तो भलेही स्वतःची प्रगती कमी झाली तरी त्याला चालेल, पण त्याच्यामुळे कोणाचे नुकसान व्हायला नको अशी भावना माझ्या भक्ताजवळ असते आणि तोच मनुष्य योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. बाळा, आमचा तू भक्त असल्यामुळे तू सुद्धा त्या प्रगतीच्या वाटेवर आहे. जीवन जगताना बाळा असे जगा की तू स्वतः कोणाची आठवण काढण्यापेक्षा तुझी आठवण कोणीतरी काढली पाहिजे. बाळा, असं व्यक्तिमत्व आयुष्यामध्ये आनंद मिळवून देतं. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनाचा प्रवास जर तुला सुरुवातीला सोपा वाटणारा मार्ग पुढे कठीण होताना दिसेल व सुरुवातीला कठीण वाटणारा मार्ग पुढे सोपा होताना दिसेल तर बाळा, तू स्वामीमय झाला आहेस. तू आता स्वामी शक्तीत मग्न झालेला आहेस असा तुला भास होत असेल तर बाळा, नक्कीच आमचा तुला आशीर्वाद आहे असं मनात धर. बाळा, आम्ही तुला आशीर्वाद द्यायला आलो आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. आम्ही होतो, आहे आणि सदैव राहणार आणि त्यासोबतच तुझ्या पाठीशी देखील उभे राहणार. सदैव तुझ्यासोबत असू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.